पावसाळ्यात अनेकांना सहलीचे वेध लागतात. या कालावधीत पर्यटक धबधब्याखाली भिजण्याचा आनंद घेण्यासाठी तिथे जात असतात. काही पर्यटक तिकडे भलतंच साहस करतानाही दिसतात, पण असे साहस काही वेळा पर्यटकांच्या अगदी जीवावर बेतण्यासारखे प्रसंगही घडवतात. अशा घटना पाहता वारंवार सांगितलं जातं की पाण्याशी कधीही खेळू नका. तरीही काही पर्यटक जीवाची पर्वा न करता धबधब्यांखाली भिजण्याचा मनमुराद आनंद लुटताना दिसत असतात. अशाच प्रकारे काही पर्यटक धबधब्यांखाली भिजण्याचा आनंद घेत होते, परंतु अचानक तेथील पाण्याची पातळी वाढली आणि होत्याचं नव्हतं झालं. सध्या सोशल मीडियावर या अपघाताचा एक व्हिडिओ व्हायरल होत आहे, जो पाहून पाण्याशी खेळणं कसं जीवावर बेतू शकतं याची कल्पना येईल. मध्य प्रदेशातील मोरेना येथील टिकतौली या निसर्गरम्य धबधब्यावर तीन मित्रांचा अतिउत्साहीपणा अंगलट आल्याचं दिसत आहे. वाहत्या पाण्यात दाखवलेलं धाडस या तीन मित्रांना खूपच महागात पडलं आहे. अवघ्या काही सेकंदांच्या या व्हिडिओत तुम्ही पाहू शकता की ही तीन मित्र धबधब्याखाली भिजण्याचा आनंद घेताना दिसतायत. यावेळी अचानक वरून पाण्याचा मोठा झोत येतो आणि हे तीनही तरुण ओढ्याच्या प्रवाहाबरोबर पलीकडे ओढले जातात आणि तिथे एका दगडावर अडकतात. हे सर्व काही इतके अचानक घडले की लोकांना काही समजले देखील नाही. या तीन तरुणांना वाचवण्याचा थरारक व्हिडिओ सध्या व्हिडिओ व्हायरल होत आहे.